तुमच्या गाव बाबा राज्य आहे का तुम्हाला वाटत जसं तुम्ही करणार लाज वाटत नाही तुम्हाला अशा गोष्टी करायला संविधान तुम्हाला पेक्षा मोठी झाली का तुम्ही का विचार नाही किती तखार तर आहे का नाही तर तुम्ही मला का नाही का का विचारलं नाही पुराची नोकरी करायला लागलो नाही ज्यावेळी मी आलेलो त्यावेळी हे जी यादी होती ती ऑलरेडी तयार होती ना त्यामुळं अरे मग लाज वाटली का मला अनु दाखवायला मला अनु दाखवायला लाज वाटली का नाही मग तुमच्या काय आहे का तुम्हाला वाटत तुम्ही करणार तुम्ही कोण आहेत कुणाचे नौकर आहेत तुम्ही मी खासगी माणसाची आहेत का जनतेची आहेत जनतेची मला लाज वाटत नाही तुम्हाला अशी गोष्टी करायला त्याला हक्क बघायची नोटीस दिले दादा इथून पुढचे जे आता एम एम जे सेटअप पाहतील जो आम्ही आता तुम्हाला सांगतो काय ते आम्ही तुम्हाला माणूस किती भाषा कळत तुम्हाला सांगतो काय असते भाषा आणि काय होत आहे ते मी दाखवल माझ्याकडे इकडे एक आठ पाच एक तोंड दाखवायला काढ आलाय तुम्हाला कुणी सांगितलं पार्टीबाजी करायला तुला ते राजकारण करायचंय का नाही तू तुला राजीनामा दाखवतो तरी तुला काय संबंध आहे का दाखवलं नाही तुम्ही कोण घ्यात गेलाय सांगा तरी मला तुमच्या मुलाच्या नाही मग नोटीस दिलेलं आता एक तुमच्या मनात आहे का महिला शास्ता जबाब राहायला पुन्हा जबाब राहायला

cada colen दादा ती आता एम एम जी टप्पा तीन आहे अरे काही असेल नाही तो आता दाखवलं का नाही सांगा मला उत्तर तर द्या ना मी त्या भागाचा खासदार नाही का कमी त्यावेळेला काळापुरता चार पुरा दुसऱ्या दिल नाही दादा मग का दाखवलं नाही ठीक आहे तुम्ही त्यांनी काय वागायचं ते वागू दे पण तुम्ही आधी करायचं तुम्ही तुमच्या ह्यानं वागा ना तुम्हाला आपल्या अधिकार दिला होत